अगत्य करायचे. घालायचं आहे का गोंधळ? ओ माळवाडी तयार आहे का? आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळे,
गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे बळी.
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळे.
आम्ही गोविंद गोविंद गोपाळाचे मेळी.
तुमचा घाला या गोंधळ, घाला या गोंधळ, ते हरिनाम संबळ. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळे.
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी. गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी.
हो घालायचंय का? सात वाद्य लागतं, वाद्य. तुमचा घाला या गोंधळ, ते ते हरिनाम संबळ. संबुळ नाही, संबुळ नाही, मग संबळ. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण. ज्यावेळेस बुद्धी समपातळीवरती येते ना त्यावेळेस ते संबळ होतं, जीव शिवाचं संबळ, आणि मग गोंधळ होतो. चला म्हणले मग काय कापा कापी, म्हणले बास का, कापा कापी शिवाय गोंधळ पूर्ण होतो का? म्हणजे कापायचे का मग? नाही. कामक्रोध बकरा मारा पूजा रुक्माईच्या वरा, कामक्रोध बकरा मारा पूजा रुक्माईच्या वरा.
काम क्रोध बकरा मारा पुजा रुक्माईच्या वरा. काम क्रोध बकरा मारा पुजा रुक्माईच्या वरा.
काम नावाचा बकरा कापायचा, क्रोध नावाचा बकरा कापायचा आहे. आणि काम ज्यावेळेस जातो, तुका म्हणे देह भरीला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. ज्यावे काम क्रोध रूपी बकरा मरलं जातं त्यावेळेस हा देह त्या भगवान परमात्म्यानं भरला जातो. म्हणले तो कापण्यासाठी काय लागतं, तो गोंधळ घालण्यासाठी काय लागतं? म्हणले साहित्य लागतं एक पवित्र तुळशीची माळ, कपाळाला बुक्का. म्हणले तुमचा गोंधळ कुठं पण होतो का? म्हणले अजिबात नाही. मग कुठं? जिथे विठूचे रावळ तेथे तुकयाचा गोंधळ,
जिथे विठूचे रावळ तिथे तुकयाचा गोंधळ.
जिथे विठूचे रावळ तेथे तुकयाचा गोंधळ.
जिथे विठूचे रावळ तिथे तुकयाचा गोंधळ.
हो, जिथे विठूचे रावळ तेथे तुकयाचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी. घालायचंय का? गोंधळी आलाय बघा गावात, विचार करून घ्या.
सप्ताह काय कोरडा जाऊन देऊ नका. कंठी मिरवा तुलसी, व्रत करा एकादशी, आम्ही तेने सुखी मना इठ्ठल इठ्ठल मुखी. बर का, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा आणि हृदय कळवळा. बघा जाता आता विचार करता आला तर करा. एक जण म्हणला महाराज काय माळ घालायचे, मेल्यावर तर तुळशीच्या मंजुळा घालतात ना तोंडा. म्हणलं गप, बिना माळकऱ्या तोंडात जर तुळशीच्या मंजुळा कोणी घातल्या तर घालणारा नरकात जाईल. घालणारे विचार करा. ए कारण तुळशी दळ भूमीवरी पडले, ते मस्तकी वंदिले, कोटी तीर्थ स्नान केले, एवढे फळ नामा म्हणे. पड भूमीवरती पडलं, उचललं मस्तकाला, कोट्यावधी स्नानाचं पुण्य लागतं. मग कमी समजू नका त्याला. चला पुढं. देवा आता किती दिवस? म्हणले आता तुम्ही काय गावात राहू नका, आता तुम्हाला शाळेत पाठवलं पाहिजे, आता तुम्ही मोठे जा. मग कोणती शाळा? चला आता गाया वळायला. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या,
गाया घेऊन सारे रानात या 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 या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या या.
ए गोपाळ रानात या, हो गोपाळ
गोपाळ रानात या.
या रे तुम्ही गाया
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
रानात या, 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 या,
या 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 या.
या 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 गोपाळ या रानात गाया घेऊ. कारण चला वळू गाई बैसू जेऊ एक एक आहे. कारण बहु केली वन वन पाय पिटी झाला शिंदेवा. आता चला गाया वळायच्या.